नमस्कार मित्र, आज परत एकदा पोलीस महासंचालक यांना दुसऱ्यांनी रक्तानी पत्र टाकावं लागतं. दुसऱ्यांदा काल मी रक्ताचं पत्र लिहित असताना माझ्या मुलांनी मला विचारलं की पप्पा, पाकिस्तानचे पण पोलीस असाच अन्याय करताय का? शुक्लाजी मॅडम यांना मी सांगतो की नका अन्याय करू जास्त. और लहान लहान मुलाला कळायला लागलं की पोलीस यंत्रणा आज महाराष्ट्रात काय अन्याय करते. काय उत्तर देऊ त्यांना मी की पाकिस्तानच्या जो अन्याय होतो त्याच्यापेक्षा आपल्या राज्यात का अन्याय जास्त होतो, का उत्तर देऊ? अहो, मी एक समाजसेवक, एक शेतकरी म्हणून आंदोलन चालवतो. माझ्या शाळेची गावातली पोल खोल केली म्हणून जर मला अशा प्रकारे जर अडवल्या जात असेल, असे खोटे गुन्हे दाखल करून जर माझा आवाज दाबला जात असेल, तर हे येणाऱ्या काळासाठी खूप निंदनीय आहे. आज त्या संस्था चालकाची दानत नाही की त्यांनी तुम्हाला थांबावा, संस्था चालकाची दानत नाही, संस्था चालकाची लायकी नाही की त्यांनी एका पोलीस महासंचालकाला थांबावा. पण या संस्था चालकाच्या डोक्यावर नक्कीच राजकीय नेत्यांनी हात ठेवल्यामुळे हे प्रकरण दाबण्यात जात आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, या प्रकरणाचे CCTV footage ज्या दिवशी समोर आले त्या दिवशी पहिल्या पोलीस महासंचालक यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन टाकला. त्यांचं 1.5 वर्ष बाकी असताना सुद्धा त्यांनी या प्रकरणामध्ये दबावाखाली काम न करता आपल्या पदाचा त्याग केला आणि राजीनामा देऊन टाकला. त्या पदावर तुम्हाला बसवण्यात आलं, पण त्या पदावर बसवले असताना तुम्ही जनतेवर मात्र अन्याय करू नका. राजकीय नेत्यांना पाठीशी घालून समाजसेवकाला, शेतकऱ्याला संपवण्याचं काम करू नका. हे पाप मात्र आपल्या डोक्यावर घेऊ नका. लय अन्याय झालाय. इंग्रजाच्या काळात जितका अन्याय एखाद्या स्वतंत्र सैनिकावर झाला नाही, त्याच्या फॅमिलीवर झाला नाही, त्याच्यापेक्षा जास्त अन्याय माझ्यावर आणि माझ्या मुलावर करण्यात आलेला आहे. लज्जास्पद गोष्ट आहे. आज मी वारंवार रक्ताचे पत्र टाकतोय, न्याय मागतो. या प्रकरणात उच्च न्यायालय, हायकोर्ट यांनी निर्देश दिले होते. ज्यावेळेस मी त्यांना एक पत्र टाकलं की माझ्यावर असा असा अन्याय झाला, मी त्यांना पुरावे पाठवले, त्यावेळेस त्यांनी सदर आदेश दिले शिक्षण सचिवालयाला की ह्या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी करून ह्या व्यक्तीस न्याय द्यावा, कोर्ट तुमचं कौतुक करेल. पण आज शिक्षण सचिवालयाला सुद्धा थांबवण्यात आलं. आज गृह विभागाला तुम्हाला सुद्धा थांबवण्यात येत आहे. लज्जास्पद गोष्ट आहे, तुम्ही थांबू नका. ह्या प्रकरणाची लवकरात लवकर उच्चस्तरीय चौकशी करा. माझं तर म्हणणं आहे, तुम्ही माझ्या बलात्कारात खोटा गुन्हा दाखल केला ना, माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ह्या प्रकरणाची CBI किंवा NIA मार्फत चौकशी करा. आज 27 ऑक्टोबर 2023 रोजी माझ्या गुन्ह्यात बी समरी दाखल करतोय असं हायकोर्टाला सांगितल्यानंतर त्या प्रकरणात 7 अधिकाऱ्याची चौकशी बसली. 7 अधिकारी त्या प्रकरणामध्ये राज्य पोलीस प्राधिकरण तक्रार हायकोर्ट त्यांची चौकशी बसल्यानंतर आज या प्रकरणात परत बी समरी कॅन्सल करतोय. कोणाच्या दबावाखाली? तुम्हाला हात जोडून विनंती, या प्रकरणात चौकशी करा. कोणाच्या दबावाखाली बी समरी कॅन्सल केला जातोय? कोण राजकीय नेता येतो का त्याला तुम्ही पाठीशी घालण्याचं काम करताय? आज कोणता राजकीय नेता येतो का त्याला तुम्ही पाठीशी घालण्याचं काम करताय आणि जनतेवर अन्याय करताय? त्याचबरोबर माझी नाशिकचे SP साहेब विक्रम देशमाने साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या दिवशी तुम्हाला बच्चू कडू साहेबांनी फोन केला, माझे सगळे पुरावे पाहिले, माझे आंदोलन पाहिले, CCTV footage पाहिले, त्या दिवशी त्यांनी तिथून फोन केला. मी 22 दिवस अर्धनग्न अवस्थेत फिरलो की माझ्या प्रकरणाची CBI चौकशी होऊन. पण बच्चू कडू साहेबांनी सगळे पुरावे पाहिल्यानंतर तुम्हाला फोन केला की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि दोषी कारवाई करा. त्या दिवशी तुम्ही त्यांना आश्वासित केलं की मी या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून मी लवकरात लवकर या व्यक्तीला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. त्या दिवशी बच्चू भाऊ यांनी मला माझे कपडे देऊन ते आंदोलन स्थगित केलं.
बच्चू भाऊ तुम्हाला एवढं सांगितलं होतं, अन्याय झाला तर मी लक्षवेधी मांडील. त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना आश्वासन दिलं की मी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी कारवाई करेल. विक्रम देशमाने साहेब, पहिल्या लोकांनी केलेले पाप हे तुम्ही तुमच्या बोकंडी घेऊ नका. SP साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हे पाप करणारे लोक वेगळे, राजकीय लोक आणि ते 7 अधिकारी अटकले त्यांनी पाप केलंय. हे पाप तुम्ही तुमच्या माती मारून घेऊ नका. या प्रकरण तुम्ही प्रमुख आहे जिल्ह्याचे, तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख आहे, या प्रकरणाची चौकशी मागा. अन्यथा मला परत एकदा जे स्थगित आंदोलन माझं झालं माझे कपडे काढून मी नक्कीच विक्रम देशमाने साहेब तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्या अर्धनग्न अवस्थेत नक्की चालू ठेवणार. त्याचबरोबर मी पोलीस महासंचालक यांना वेळ पडल्यास आता त्यांना रक्ताचं पत्र केलं, पण वेळ पडल्यास मी त्यांना माझे बोटं कापून दिल्याशिवाय या प्रकरणाची आता चौकशी बसणार नाही. आणि त्याचबरोबर मी सत्ताधारी असतील, विरोधी बाकावरचे असतील, मित्रांनो, माझ्याकडे आता काही शिल्लक राहिलं नाही. माझ्याकडे माझं शरीर आणि माझा अवयव, माझ्या शरीरातलं रक्ताचे पत्र मी टाकून वेळ पडल्यास माझे सगळे अवयव मी दान करत रक्ताने पत्र टाकून सगळ्याच राजकीय लोकांना मी पाठवणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या प्रकरणामध्ये आता न्याय मिळण्यासाठी उच्च न्यायालय, हायकोर्ट आणि उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय यांना आता वेळ आली की रक्तानी पत्र टाकून या प्रकरणाची CBI चौकशी किंवा NIA मार्फत चौकशी मागण्याकरता मी आता रक्तानी पत्र टाकणार आहे लवकरात लवकर. आणि ह्या गोष्टीचं प्रकरण ओपन केल्याशिवाय मी गपचीत बसणार नाही. जय जवान, जय.